नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव भत्तासह सहावा वेतन आयोगापासून थकबाकी रक्कम मिळणार, वित्त विभागाचा परिपत्रक जाहीर झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर परिपत्रक काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना या वाढीव भत्त्यासह सहावा वेतन आयोगापासून थकबाकी रक्कम कशा पद्धतीने मिळणार आहे व वित्त विभागाचा हा परिपत्रक काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव भत्त्यासह सहावा वेतन आयोगापासून थकबाकी रक्कम मिळणार, जाणून घ्या वित्त विभागाचा परिपत्रक. बघा, State employee will get increased allowance along with arrears from the Sixth Pay Commission. वित्त विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या या परिपत्रकानुसार कर्मचाऱ्यांना वाढीव भत्त्यासह चक्क सहावा वेतन आयोगापासून फरक मिळणार आहे. राज्यातील आदिवासी नक्षलग्रस्त भागांमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरिता वेतनात दरमहा प्रोत्साहन देण्याची तरतूद आहे. सदर तरतूद ही पाचवा वेतन आयोगापासून करण्यात आलेली आहे. परंतु या संदर्भात वेतन आयोगानुसार सुधारित शासन परिपत्रक हे निर्गमित करण्यात आलेले नाही. यामुळे पाचवा वेतन आयोगामध्ये करण्यात आलेली प्रोत्साहन भत्त्याची तरतूद हे लागू करण्याचे निर्देश वित्त विभागामार्फत देण्यात आले आहेत. यानुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागांमध्ये वास्तव करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहावा किंवा सातवा वेतन आयोगापासून फरकासह मूळ वेतनाच्या 15% किमान 200 रुपये व कमाल 1500 या मर्यादेत प्रोत्साहन भत्ता अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामुळे आता सहावा वेतन आयोगापासून म्हणजेच सन 2006 पासून प्रोत्साहन भत्ता फरक कर्मचाऱ्यांना या ठिकाणी अदा केले जाणार आहेत. बघा, व विद्यमान वेतनात कमाल 1500 या मर्यादेत प्रोत्साहन भत्ता वाढवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भात वित्त विभाग लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य संचालक यांचे दिनांक 8/12/2025 रोजी निर्देश देण्यात आले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी राज्य कर्मचाऱ्यांना आता वाढीव भत्त्यासह सहावा वेतन आयोगापासून थकबाकी रक्कम मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.